तर मंडळी, आपल्या चॅनलवरती नवीन सबस्क्रायबर मंडळी जॉईन झालेले आहेत, तर तुम्हा सगळ्यांचं welcome आणि असंच सपोर्ट असू द्या आपल्या चॅनलला. मंडळी, आपण आपल्या चॅनलवरती लाईव्ह येण्याचं कारण हेच की आपण आज आपल्या चॅनलचे नवीन सबस्क्रायबर जॉईन झालेले आहेत आणि त्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. व्हिडिओज पाहिल्या नसेल तर नक्की पहा. तर मंडळी नक्की पहा आणि चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करा. तर वेट करूया आपण आणि तुम्हा सर्वांचे आशीर्वाद आणि प्रेम असेच असू दे आपल्यासोबत. आणि जास्तीत जास्त व्हिडिओ नक्की आपण अपलोड करण्याचा प्रयत्न करतोय आणि नवीन नवीन व्हिडिओ अपलोड करतोय. तर तुम्हाला आपले व्हिडिओ कशा वाटतात हे सुद्धा कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला तुमच्यापर्यंत आणखी नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येता येतील. तेरा हजार सबस्क्रायबर पूर्ण झालेत आणि त्याचा आपण पोल सुद्धा ठेवला, तर नक्की सबस्क्राईब करा. बाकी तुम्ही कुठून बोलताय किंवा कुठून नाव गाव काय तुमचं हे कमेंट करून नक्की सांगा मला. नमस्कार मंडळी, मी कोकणचा नानू तुमचा आपल्या कोकणचा नानू यूट्यूब चॅनलच्या लाईव्हमध्ये मनापासून आणि सहर्ष स्वागत करतो. मंडळी, तुम्ही कुठून आहात आणि कुठून बोलताय हे कमेंट करून नक्की सांगा. आज आपले तेरा हजार सबस्क्रायबर पूर्ण झालेले आहेत आणि आपला आता नेक्स्ट टार्गेट असेल चौदा हजार करायचे. असंच एक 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 टप्प्याने आपल्याला पुढे जायचं आहे, जेणेकरून आपण जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचू आणि नवीन नवीन व्हिडिओ त्यांच्यापर्यंत घेऊन येत राहू. जरी तेरा हजार सबस्क्रायबर झाले असले तरी आपल्या चॅनलवर खूप कमी सबस्क्रायबर ॲक्टिव्ह आहेत आणि त्याच्यामुळे त्यांच्यापर्यंत पोहोचणं सुद्धा आपल्यासाठी एक नवं आव्हान आहे. तर जे जे आपल्या चॅनलवर नवीन आहेत मंडळी त्यांनी नक्की सबस्क्राईब करा आणि जे आपल्यासोबत नवीन जोडले गेले आहेत म्हणजे ह्या पंधरा दिवसात साधारण एक हजार सबस्क्रायबर आपल्यासोबत झालेले आहेत. Welcome तुम्हा सगळ्यांचं. जे जे नवीन आहेत, जे नवीन सबस्क्रायबर आहेत त्यांनी तुमचं नाव गाव सांगा. आपल्या चॅनलवरती आपण नवीन लाईव्ह सेशन घेत असतो आणि त्याच्यात नवीन नवीन सबस्क्रायबर फॅमिलीजवळ यूट्यूबच्या नवीन सपोर्ट मित्रांजवळ बोलत असतो. तर नवीन सबस्क्रायबर जोडले गेलेले आहेत. नमस्कार, आपल्या चॅनलवर तेरा हजार आधीच सबस्क्रायबर पूर्ण झालेले आहेत, त्या सगळ्यांमध्ये तुम्ही सुद्धा आहात. आणि मंडळी तेरा हजार आजच्या दिवशी सकाळी बघितले तर पूर्ण झाले, शनिवार आहे आजचा. तर सकाळी उठल्यावरती मी पाहिलं आणि बरं वाटलं. तर माझ्या व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी मी सतत प्रयत्न करतोय.
आमच्याकडच्या कोकणातल्या व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड आहेत. बागेतल्या आहेत, सुपाऱ्या जमवतानाच्या आहेत, डोंगरात टेकडीवर गेलेलो त्या व्हिडिओ आहेत. तर सगळ्या व्हिडिओ आहेत आणि त्या व्हिडिओ तुम्ही नक्की पहा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअरसुद्धा करा. आठ जण लाईव्हला आता येऊन गेलेले आहेत, दोघं जण लाईव्हला आहेत. तुमचं नाव गाव सांगा, जेणेकरून मला तुमच्याशी बोलायला सोपं होईल आणि मला सुद्धा कळेल की तेरा हजार सबस्क्रायबर फॅमिलीमधले लोक कुठून कुठून आहेत. त्याच्यासाठी आपण लाईव्ह आलेलो आहोत. नमस्कार मंडळी, नऊ जण लाईव्हला आहेत. शुभ सकाळ मंडळी. सकाळी लाईव्ह यायचं कारण एवढं की तेरा हजार सबस्क्रायबर पूर्ण झालेले आहेत, त्यात तुम्ही सगळे आहात आणि तुमचं सगळ्यांचं मनापासून आभार आहेत आपल्या चॅनलवरती. आणि मंडळी, जेवढे जेवढे तुम्ही नवीन नवीन आपल्या चॅनलवरती आहात तर सगळ्यांनी जॉईन व्हा आणि आपल्या या यूट्यूबच्या छोट्या व्हिडिओ क्रिएटरला एक सपोर्ट नक्की करा. तुमचं नाव गाव सांगितलं तर मला तुमच्याशी बोलायला सोपं होईल. खूप दिवसांनी लाईव्ह आलेलो आहोत आपण, कामानिमित्त बाहेर गेलो होतो गोव्याला, तर आज मी परत आलोय. तर त्याच्यामुळे आपल्याला बोलताना जरा गडबड पण होते तिकडे जाऊन आल्यामुळं. बाकी कसे आहात तुम्ही आणि कसं काय चाललंय, बरे आहात ना सगळेजण? नमस्कार, चौदा जण लाईव्हला आहेत. मंडळी, आपल्या चॅनलवर तेरा हजार सबस्क्रायबर झालेले आहेत. तुम्ही सगळेजण त्यामध्ये आहात आणि तुम्हा सगळ्यांचं मनापासून आभार. असंच आपल्याला नवीन नवीन व्हिडिओ घेऊन यायचे आहेत आणि आपल्या चॅनलवरती खूप सारे व्हिडिओ आहेत, तुम्ही जर पाहिल्या नसाल तर जाऊन नक्की पहा. नवीन नवीन व्हिडिओ बनवायला आपल्याला आवडतात आणि सध्या आपण अजून एडिटिंगचं काम चालू आहे, तर नवीन नवीन व्हिडिओ येतच राहतील आणि त्या तुम्ही पहा आणि जास्तीत जास्त लोकांमध्ये शेअर करा. या यूट्यूबच्या छोट्या व्हिडिओ क्रिएटरला तुमचा सपोर्ट असणं गरजेचं आहे. दहा जण जोडले गेलेले आहेत. मंडळी, तुम्हाला आपल्या चॅनलच्या कोणत्या व्हिडिओ आवडल्या आहे सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. आता दोन वोट आलेले आहेत, नवीन सबस्क्रायबर जोडले गेलेले आहेत. नमस्कार, तुम्ही कुठून बोलताय आणि तुमचं नाव गाव काय जर सांगितलं तर बरं होईल. बाकी डोंगरातल्या, शेतातल्या, गावातल्या व्हिडिओ, अशा छान छान व्हिडिओ आपल्या तुमच्यापर्यंत असतात आणि त्या तुमच्यापर्यंत घेऊन यायला आपल्याला आवडतं. लाईव्हला बोलणार नाही असे सुद्धा मंडळी आहेत. जे मंडळी आपल्याशी बोलणार नाहीत लाईव्हला, त्यांनी लाईव्हला बोलणार नाही असं नक्की वोट करा, जेणेकरून मला समजेल. नऊ जण आहेत. नमस्कार मंडळी, तेरा हजार सबस्क्रायबर पूर्ण झालेले आहेत आपले. तुम्हा सगळ्यांचं स्वागत. आणि न्यू सबस्क्रायबर, आधी सबस्क्राईब, व्हिडिओ पाहतो, शेअर करतो आणि लाईव्हला बोलणार नाही. जे लोक लाईव्हला बोलणार नाहीत किंवा कमेंट करणार नाहीत त्यांनी खालचं ऑप्शन नक्की क्लिक करा आणि मगच पुढे जा, कारण मला सुद्धा समजेल की किती लोक आपल्यासोबत ॲक्टिव्ह आहेत. तर मंडळी, एक छोटा यूट्यूबचा व्हिडिओ क्रिएटर आहे मी, एवढा कोणी मोठा किंवा हे नाही आहे. प्रयत्न करतोय की सातत्य आपल्या व्हिडिओमध्ये ठेवायचा प्रयत्न करतोय. तुम्हा सगळ्यांचा आशीर्वाद जर सतत पाठीशी असतील माझ्या, तर मला आणखीन नवीन नवीन व्हिडिओ बनवण्याच्या प्रेरणा मिळतील, ऊर्जा मिळेल.
आणि त्या ऊर्जेने मी आणखीन जोरात काम करेन माझं यूट्यूबच्या बाबतीत. एखादा सामान्य माणूस जेव्हा यूट्यूबवरती काम करतो तेव्हा तुला खूप प्रयत्न करावे लागतात. चौदा जण जोडले गेलेले आहेत. नमस्कार आणि तुम्हा सगळ्यांचा आभार. मंडळी, एक छोटासा यूट्यूबचा व्हिडिओ क्रिएटर आहे मी. मी कोणी मोठा असा माणूस नाही आहे. माझे प्रयत्न आणि सातत्य माझ्या व्हिडिओच्या कामातून चालू आहेत आणि ते मला काम चालू ठेवायचं आहे. फक्त त्या कामाच्या माध्यमातून ज्यांच्या जीवावरती आपल्या यूट्यूब चॅनल ग्रो होतंय किंवा ज्यांच्या व्हिडिओ पाहण्यामुळे आपले चॅनल किंवा तुमच्या प्रतिसादामुळे आपले चॅनल चालू आहे, त्यांच्याशी बोलणं मला गरजेचं वाटतं, म्हणून मी लाईव्ह येत असतो आणि तुमच्याशी बोलत असतो. फक्त एवढंच की तुम्हाला जर काही प्रॉब्लेम असेल किंवा काही व्हिडिओमध्ये चुकीचं वाटत असेल किंवा व्हिडिओतल्या काही चुका असतील ह्या तुम्ही मला सांगाव्यात, याच्यासाठी लाईव्ह येतो, जेणेकरून मला त्या सुधरून, त्या चुका असलेल्या झालेल्या त्या सुधरून मला नवीन चांगल्या व्हिडिओ करता येतील आणि ज्या पुढे व्हिडिओ मी बनवेन त्याच्यात मला चांगल्या व्हिडिओ करता येतील, म्हणून मी लाईव्हला तुमच्याशी बोलतो, तुम्हाला प्रश्न विचारतो. तर जर तुम्हाला काही व्हिडिओमध्ये अजून चुकीचं वाटत असेल किंवा मी काही बदल करायला पाहिजे असेल तर ते तुम्ही नक्की जरूर सांगा, मी त्याच्यावरती अभ्यास करेन आणि तसं मी काम करेन चांगलं. आपण कामधंदेवाली माणसं आहोत, आपण जॉब करून आपलं हे यूट्यूबचं काम करतो, त्याच्यामुळे भरभरून सपोर्ट तुमचा गरजेचा आहे, जेणेकरून आपल्याला पूर्ण वेळ हे यूट्यूबमध्ये काम करता येईल आणि जगभर फिरता येईल. तर जर तुम्ही साथ दिली तर आपण नक्की प्रयत्न करू. बाकी सध्या व्हिडिओ मी अपलोड करणं व्यवस्थित चालू ठेवलेलं आहे. तुमचं नाव, गाव किंवा कुठून बोलताय हे जर मला सांगितलं तर मला तुमच्याकडे यायला सुद्धा सोपं होईल. म्हणजे जसं की तुमच्या गावात काही फिरण्यासारखं आहे, तुमच्या गावात काही कार्यक्रम आहे, कोणाचं लग्न आहे, आपण लग्नाच्या, साखरपुड्याच्या, हळदीच्या या सुद्धा व्हिडिओचे शूटिंग करतो. आणि त्याच्यामुळे काय होतं की या ज्या गोष्टी आहेत ह्या आठवणीत राहतात. काही लोकांना फोटोशूट करणं जमत नाही, काही लोकांना लग्नाचे व्हिडिओ करायला परवडत नाही. तर ह्या अशा गोष्टी आपण करतो ज्या लोकांना शक्य नसतात. तर तुम्हाला जर लग्नाच्या व्हिडिओ, चांगल्या प्रॉपर व्हिडिओ जर पाहिजे असतील करून, किंवा अन्य काही गोष्टी जर काय करायच्या असतील, जागा जमिनीच्या व्हिडिओ, तुमच्या जागेतल्या निसर्गाच्या व्हिडिओ, तुमच्या घराच्या व्हिडिओ, तर मला नक्की कॉन्टॅक्ट करा, जेणेकरून तुमच्या आठवणी या जतन करता येतील. आणि आपण ह्याच्या आधी खूप जणांच्या व्हिडिओ बनवलेले आहेत, आपल्या चॅनलवरती अपलोड आहेत. तर मंडळी, जर तुम्हाला अशा कोणाच्या व्हिडिओ जर करायचे असतील तर कमेंट करून नक्की सांगा. आपण त्या तुमच्या कॉन्टॅक्ट जर मला आला तर मी त्याच्यावरून नक्की विचार करेन की कुठे आहे लोकेशन वगैरे काय त्याच्यावरून. तर ह्या सगळ्या गोष्टी आपण करतो. एक आठवण म्हणून जतन करणं हे सुद्धा महत्त्वाची गोष्ट आहे. म्हणजे आपण पुढे पुढे जात असताना आपलं वय जेव्हा वाढत जात असतं तेव्हा आपण मागच्या गोष्टी विसरत जात असतो, पण काही क्षण असतात जे मागचे आपण कैद करून ठेवणं गरजेचं असतं आणि ते आपण आमच्या व्हिडिओच्या माध्यमातून करत असतो. तसं जर तुम्हाला करायचं असेल तर आपल्याला नक्की कॉन्टॅक्ट करा. बाकी आठ जण लाईव्हला आहेत. मंडळी नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलवरती स्वागत आहे. दोघं जण आहेत. बाकी दहा मिनिटाचा लाईव्ह झालेला आहे, तर मी आता लाईव्ह थांबवायच्या विचारात आहे. बाकी तुम्ही कुठून आहात, तुमचं नाव गाव काय जर मला समजलं तर मला तुमच्याशी कॉन्टॅक्ट करायला किंवा बोलायला सोपं होईल. मी सतत असे व्हिडिओ करतोय आणि नवीन नवीन व्हिडिओ कोकणातल्या डोंगरातल्या व्हिडिओ जर तुम्ही पाहिला नसेल तर खरंच जाऊन पहा, छान छान व्हिडिओ झालेले आहेत. सध्या चुलीवरचं जेवण किंवा चुली मातीची घरं किंवा बागायत ही फारशी आता पाहायला मिळत नाही, कारण लोकांनी जागा जमिनी विकलेल्या आहेत, त्या जागा जमिनींच्यात घरं होत आहेत, बंगले होत आहेत. अशाच काही गोष्टींमधून मधून आमच्या पप्पांनी जी बाग जपली तिला आपल्याला मोठं करायचं आहे, तिथं काहीतरी एक नंदनवन बनवायचं आहे आणि त्याच्यासाठी प्रयत्न आहेत. कारण साधारण माझ्या पप्पांचं वय पंच्याहत्तर वर्ष आहे आता, सत्तर ते पंच्याहत्तर वर्ष आहे. तर गावी त्यांनी खूप काही गोष्टी जपून ठेवलेल्या आहेत, जतन करून ठेवलेल्या आहेत निसर्गाच्या माध्यमातून, आणि त्या गोष्टी येणाऱ्या पिढीसाठी असतात आणि त्या येणाऱ्या पिढीने पुढच्या पिढीसाठी जपायच्या असतात, हेच आपलं काम असतं. तर मंडळी तुम्ही कसे आहात आणि कुठून बोलताय हे कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तेरा हजार आज आपले सबस्क्रायबर पूर्ण झालेले आहेत, त्यामध्ये तुम्ही सगळे आहात आणि तुमचं मनापासून आभार. बाकी लाईव्हला बोलणार नाही असे वोटिंगसुद्धा आहेत, न्यू सबस्क्रायबरसुद्धा जोडले गेलेले आहेत. तसंच तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि तुर्तास रजा घेतो तुमची. धन्यवाद. जय श्रीराम, जय जिजाऊ, जय शंभूराजे, हर हर महादेव, जय श्री जय शिवराय. बाय.